नमस्कार, मी कल्पना नवघेरे, Sharvari's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. आज आठवी माळ आहे आणि आज आपण आठव्या माळीची पूजा करून घेणार आहोत. त्या अगोदर सातव्या माळीची जी आपण पूजा केलेली आहे त्यामध्ये आपण हार, फुलं, वेणी हे जे निर्माल्य आहे ते सर्व आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्याचप्रमाणे आईसाहेबांच्या फोटोला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून नमस्कार करून घेणार आहोत. आणि जे देव आपण घटी बसवलेले आहे त्यांचीसुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. हे देव आपल्याला हलवायचे नाहीत, जिथे आहे तसेच आणि तिथेच आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे घटाची पूजा करून घटाला माळ अर्पण करायची आहे. वावरीला पाणी द्यायचं, घटाच्या दिव्याचं तेल म्हणजेच भरण घालून घ्यायचं आणि नैवद्य, आरती, त्याचप्रमाणे कापूर आरती हे सर्व नैमित्तिक कार्य आहेत आणि ते दररोज सकाळी आपण करून घेत असतो. तर आजही आपण आठव्या माळीची आईसाहेबांची पूजा करणार आहोत. आज आईसाहेबांना गुलाबाच्या फुलांचा हार आणि घटाची माळसुद्धा गुलाबाच्या फुलांचीच आहे. ती सर्व तयारी आपण इथे करून घेतलेली आहे. आज 10 ऑक्टोबर म्हणजेच आठवी माळ. आजचा रंग आहे गुलाबी. आज गुलाबी वस्त्र परिधान करून पूजा केली जाते. आजचं स्वरूप आहे देवी महागौरी. आज म्हणजेच आठव्या माळीला देवी महागौरी या स्वरूपाची पूजा केली जाते. आजची माळ आहे कमळ, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ घालावी. आजचा नैवद्य आहे नारळाचा. आज नारळाचा नैवद्य दाखवला जातो. यामुळे आपल्या मुलांच्या अडचणी दूर होतात व त्यांची अभ्यासात प्रगती होते. मुलांना समृद्धी आणि आरोग्यसुद्धा त्यांचे सुधारते. आठव्या माळीला देवी महागौरीची पूजा केली जाते. यामुळे सर्व पापांचा क्षय होतो, सुखात वाढ होते व शत्रूंवर विजय मिळतो असे म्हणतात. आता आपण आईसाहेबांना वेणी अर्पण करून घेणार आहोत. आज आपण गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्यांची वेणी केलेली आहे. वेणी अर्पण करून झाली. आता आपल्याला वावरीला पाणी देऊन घ्यायचं आहे. धन आपलं छान असं उगवलेलं आहे आणि अगदी घटाच्या वरती धन वाढलेलं आहे. आईसाहेबांचा पाण्याचा तांब्या आपण भरून ठेवला. त्याचप्रमाणे आता घटाच्या दिव्यात तेल घालून घेणार आहोत व वात आपल्याला व्यवस्थित करून घ्यायची आहे. वातीला अजिबात काजळी आलेली नाही आणि दिवा आपला छान मंद असा तेवत आहे. आता आपण नैवद्य अर्पण करून घेणार आहोत. आज ओल्या नारळाचा नैवद्य आपण आईसाहेबांना अर्पण करणार आहोत. त्यानंतर आपल्याला आईसाहेबांच्या फोटोला अगरबत्त्या ओवाळून घ्यायच्या आणि नंतर आरती करायची आहे. आरतीचं ताट आपलं तयार आहे आणि आज आपण नवरात्रीची म्हणजे घटस्थापनेची आरती करणार आहोत. निरांजन आपण प्रज्वलित करून घेऊया.
तुपाचं निरांजन प्रज्वलित केलं. आता आपल्याला आरती करायची आहे. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासोनी घट स्थापना ती करुणी हो. आरती झाली. कापूर प्रज्वलित करून आपल्याला कापूर आरती करायची आहे. कापुराची ज्योत अंबे ओ वाळू तुझला, भवानी ओ वाळू तुझला, देहं भावे अहंकार, देहं भावे अहंकार, अंबे चरणी वाहिला. धूप झाले, दीप झाले, आरती कापूर आरतीसुद्धा झाली. आईसाहेबांना आपण पुन्हा एकदा नमस्कार करून घेणार आहोत. ज्या ठिकाणी घट बसवला जातो त्या ठिकाणीची निगेटिव्ह एनर्जी निघून जाऊन पॉझिटिव्ह अशी एनर्जी तयार होते आणि घरातलं वातावरण शुद्ध, आनंदी आणि उल्हासित असं होत असतं. आपण बघू शकतो की जे आपण धन पेरलेलं आहे ते छान असं भरगच्च उगवलेलं आहे. त्याची वाढसुद्धा सुंदर झालेली आहे. म्हणजेच आईसाहेब सूक्ष्म रूपाने आपल्या घरी आलेले आहेत असं आपण म्हणायला हरकत नाही. स्वच्छ, नीटनेटकेपणा आणि टापटीप हे नवरात्रीमध्ये अतिशय महत्त्वाचं असं मानलं जातं. आजच्या व्हिडिओप्रमाणे उद्याचाही व्हिडिओ अपलोड केला जाईल आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.